नमस्कार, आपण पाहत आहे Bhandafod News. एका दमात भ्रष्टाचारी कोमात. सोशल मीडिया, कर्जबाजारी, गुन्हेगारी, सट्टेबाजी, चोरी, मटका, जुगार, दारू, सावकारशाही, न्यायाच्या प्रतीक्षेत प्रशासन. Bhandafod News, एका दमात भ्रष्टाचारी कोमात.
माणसावर भयंकर हल्ला,आधी शिंगाने हवेत उडवलं मग पायानं तुडवलं, घाबरून लपला गाडीच्या खाली आणि व्हिडिओ व्हायरल. सोशल मीडियावर नेहमीच अनेक मनोरंजक आणि आश्चर्याने भरलेले व्हिडिओज व्हायरल होत असतात. इथं अनेक अशी दृश्य शेअर केली जातात ज्याचा आपण कधी विचारही केला नसेल. आताही इथे एक नवीन व्हिडिओ व्हायरल झालाय, ज्यात एका बैलानं माणसावर जोरदार हल्ला चढवल्याचं दृश्य दिसून आलं. बैल आपल्या शिंगांनी व्यक्तीची अशी अवस्था करतो की पाहून सर्वांचाच थरकाप उडतो. या घटनेचा व्हिडिओ आता सध्या सोशल मीडियावर वेगानं व्हायरल होतोय. यात नक्की काय घडलं ते चला सविस्तर जाणून घेऊया. व्हायरल व्हिडिओमध्ये आपण पाहू शकता, यात दिसतं की बैल माणसाचा पाठलाग करत क्षणार्धातच त्याला त्याच्या शिंगाने उचलतो आणि हवेत फेकतो. नंतर तो जमिनीवर पडताच त्याला पायाने तुडवायला जातो. तो माणूस गंभीर जखमी होतो, परंतु जवळच उभी असलेली एक कार त्याचा जीव वाचवते. तो हुशारीनं गाडीखाली जातो, जिथे बैल त्याला स्पर्शही करू शकत नाही. बैल थोडा वेळ इकडे तिकडे फिरतो आणि नंतर तो तिथून निघून जातो. बैलाला जाताना पाहताच माणूस लगेच गाडी बाहेर येतो आणि अडखळत अडखळत तिथून निघून जातो. हा व्हायरल व्हिडिओ आतापर्यंत लाखो लोकांनी पाहिलाय. लोक वेगानं व्हिडिओला शेअर करतात.